आदरणीय हरिभक्त परायण अर्जुन महाराज साळेकर यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. महाराज आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहाचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? दोन गाड्याच्या दोन गाड्या बाद झाल्या. मधल्या एकूण सात गाड्या पाहताय. सात गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? वाटचाल हिंद केसरी इकडं अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा पड्याल. अतिशय सुंदर आणि बाबांचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल सहा चा निकाल. सेमी फायनल सहा चा निकाल आहे. तास क्रमांक सात वर लावलेली गाडी गारवा डाबा गाडी मयूर राऊत अमरा अमरावती या गाडीचा एक नंबर लाव जयबेल गाडी मालकाचा भवन ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. गारवा डाबा गार्डीकरांचा गुलाल पळाला. गारवा डाबा गार्डीकरांचा निशाण आणि त्याच्याबरोबर लक्षात चाळीस चाळीस पळाला. सुंदर गाडी आणली बबन ड्रायव्हर हरियाणावीकरांनी गाडी फायनल साठी पात्र.
सिरसवडीकर.
बबनसाठी या ठिकाणी बबन ड्रायव्हरनी सुंदर गाडी पळवली, त्याबद्दल गारवा डाबा गार्डी यांच्याकडून एक हजार रुपयाचे इनाम आहे. समालोचन करताना.